सासूबाई.
काय ग?
अहो, तुमच्यासाठी मटण आणलंय, धरा ना.
तिकडे खाली हो.
सासूबाई काय दिसा नाही बाहेर. काहीतरी करावं लागत आहे. कसं काय करू, काय डोकं बंद पडले बाई. लय मला ऊत होता आता. करा करा.
अयो, काय करीती भांडे?
ए ग, तुझा गायबान्या तोंडाचे, तुझ्यामुळं झालंय हे सगळं. आणि काय करीती तुला माहितीये का काय झालंय? हा खुशाल मला डोक्यात काय काय भरून दिलं, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. नसतं तुझं ऐकलं तर आज नसतं माझ्या सासूने मला बाहेर काढलं बाई. काय सांगू.
मग आता काय झालं, मजा नाही तुझी?
काय मजा आहे, कसली काय नाही मजा. ती एकटीला असं वाटतंय ते भूत खातंय मला एखादी घरात.
एकटीला म्हणजे तू नवरा नाही का?
मग घर खायला उठत अगं.
अगं पण नवरा आहे ना तुझा, एकटीच आहे का तू?
अगं नवरा कामाला नाही जात का तुला माहित नाही का? इथं असतोय तवा साधारण कादा.
पण आहे ना तो नजरेसमोर घेऊन तुझी सासू इथं उभं राहूनच भांडण करायचं.
नजरेसमोर रोज हसती मावर, गच्चीवर काय येती, खाली काय बघती, नुसती खालीवर बघती मला. तुझ्यामुळं झालंय सगळं. उठ उठ इथून, निघ पाटकेशीन.
अगं पण राहून बघ ना 2-4 दिवस.
तुला म्हणलं ना उठ आणि पहिलं चालते हो इथून, परत येऊ नको काय.
जा बाई, जसं राहायचंय तसं राहा. मी तर चांगल्यासाठी सांगितलं होतं.
निघ थोबाड तोंडाचे. गायबानी कुठली, हिच्यामुळं झालं. बायकांचं कधीच नाही ऐकायला पाहिजे खरं. हिनी तर करून बसली आणि तिथं करून बसली, मला शिकिती व्हय. सासूला ना काहीतरी पट्ट्यात घेते. आज मटण बनवलंय, सासूला ना मटण घेऊन जाते. पण सासू मला घरात तरी घेईन, काय होतंय काय माहित. देवा आता तूच बघून घे. हा. सासूबाई, ओ सासूबाई, सासूबाई.
काय ग?
अहो, तुमच्यासाठी मटण आणलंय, धरा ना.
तिकडे खाली हो. खाली हो तिकडं.
का?
काय आणलं?
मटण तुम्हाला आवडतं ना लई.
तुझ्या मटणावर मी बसले वय, मटण घेऊन आली, फेक तिकडं.
अहो लई प्रेमाने बनवलंय सासूबाई.
मी रोज पावशेर आणून खाते.
अहो पाट्यावर वाटलंय, पाट्यावर.
बाजूला हो, लांब हो तिकडं. पाट्यावर वाट नाही तर तिकडं ह्याच्यावर वाट. घेऊन आली, तुझा भरोसा नाही मला. काय घालशील आणि काय नाही ते. खाली हो पहिले.
अहो ऐकून तर घ्या, थोडं चाकून बघितलं असतं.
बिलकुल ऐकायचं नाही.
एक तर खा.
बिलकुल तिकडे फेकून देते.
एक पीस खा ना फक्त.
फेकून दे म्हणते तुला. खाली हो पहिले.
एवढं केलं काही कामाचं नाही.
खाली मुंडी न पाताळ धुंडी.
एवढं करून काय फायदा झाला बरं?
मला ह्याच लावायला लागली.
नाही असं काही नव्हतं.
मटन मटन.
नाही मी तिथं खुश आहे लई. मग निवांत आहे एकदम.
हा बघते ना, घाम पुस आधी घाम. थोबाड तोंडाची आली घेऊन. वाटलंय पाट्यावर वाटले तिकडे डोक्यावर वाट.
घेईन आणि घरात घेईन मटणाची याने. फेक तिकडं. रोज मी अर्धा किलो खाईन, पावशेरचा अर्धा किलो खाईन. अशी तशी नको मला समजू. ऐकते का? कान आहेत का उघडे? घुसले घरात. केरसुनी कुठली.